काल रात्री दहा वाजताच्या सुमारास पंचायत समिती मूल समोर रितिक शेंडे या तीन निर्गुण हत्या करून पसार झाले असून त्यांना पकडण्यात पोलिसांना अपयश आलं आज अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू आणि पोलीस, पोलीस उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसरे यांनी घटनास्थळी भेट देऊन उपजिल्हा रुग्णालयात जाऊन रितिकच्या नातेवाईकांची भेट घेतली त्यानंतर शवविच्छेदन करण्यात आले आज सकाळपासूनच मूल शहरात हत्येच्या निषेधार्थ सर्व बाजारपेठ बंद ठेवण्यात आले असून त्याला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आरोपी हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून यापूर्वी त्यांच्यावर पोलीस कारवाई झालेली आहे शहरात वाढत्या गुन्हेगारीला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचं बोललं जात असून तत्कालीन कर्तव्य दक्ष पोलीस निरीक्षक सतीश सिंह राजपूत यांची आता आठवण मूलवासियांना येते ब्युरो न्यूज सेवन मराठी मूल चंद्रपूर आमचा मित्र हृतिक शेंडे याची निर्घुण तेने आणि खूप क्रूरतेने हत्या करण्यात आली तेव्हापासून आतापर्यंत इन्व्हेस्टिगेशन टीम इन्व्हेस्टिगेशन काय करत आहे अजूनपर्यंत काही कळलं नाही आता माननीय एडिशनल एस पी साहेब आले त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया पॉझिटिव्ह दिलेली नाही अजूनपर्यंत आरोपी भेटलेले नाही आहेत अशा प्रकारचे गुन्हे वारंवार घडत आहे मूल एक शांततेचं प्रतीक असणारं जे गाव होतं ते एक गुन्हेगारीचा अड्डा बनलेला आहे आणि यामध्ये पोलीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार आहे कारण मागील काही दिवसापासून हे सर्व आरोपी डिटेक्ट करण्यास करण्याला पाहिजे होतं परंतु पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज हे निर्गुण हत्या घडून आलेली आहे आणि या अशाच हलगर्जीमुळे येणाऱ्या दिवसातही या गुन्हेगारीला वाढण्यासाठी कारण भेटणार आहे यासाठी सर्वस्वी जबाबदार जे आहे मूलचे पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी आहेत एस डी पी ओ साहेब आहे, आहे। है हे सर्व आहेत कारण या लोकांनी ज्या प्रकारे प्रशासन चालवायला पाहिजे त्या प्रकारे प्रशासन चालवलं नाही इन्व्हेस्टिगेशन चालवलं नाही परंतु आम्ही हे घडू देणार नाही आहोत येणाऱ्या दिवसामध्ये जर त्यांच्याकडून कारवाई होत नाही तर जनता जनार्दन स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करणार आणि या गुन्ह्याला आळा घालणार पोलीस प्रशासनाला शिकवून दाखवणार की जनता जर रस्त्यावर उतरली तर तुमच्यापेक्षाही उत्तम काम करू शकते मी काल रात्रीच्या वेळी जवळ दहा वाजता मी घरी पोहोचलो माझे काम आटोपून तेव्हा माझ्या भाषाला फोन आला की एका वेळा मी मारलेला आहे आता तुझा नंबर आहे अशा पद्धतीत माझ्या भाषाला फोन आलेला होता तिथं मी उभा राहिल्यामुळे मला ते आवाज आली मी त्याच्याजवळ गेलो तिथं गेल्यानंतर ज्या मुलांना आजच्या अगोदर बी हाफ मर्डर केलेला होता त्याच मुलाचा फोन संजू सिंग पटवा याला बी आला होता मी त्याला घेऊन पोलीस ठाण्यामध्ये आलो तिथं आल्यानंतर माहिती पडल्या की रितिक शिंदे याचा मर्डर झालेला आहे आणि तहसीलजवळ त्याला मर्डर करून टाकून हे मुलं पळून गेलेले आहे तरी पोलीस प्रशिक्षणाला हे म्हणणं आहे की यांना त्वरित ज्या बी पद्धतीत होत असेल त्यांना अरेस्ट करावं आणि या गुंडे शाखेला रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाला कडीसे कडी कारवाई करून आणि ह्या घटनेला न व्हावी यानंतर असं मूल शहरामध्ये अशी कठोर दंडनीय काहीतरी कारवाई करावी असे मी हो मला एक चौकुंडे नावाचा मुलाचा फोन आलेला होता की रीती किती पडला आहे बाबाने की मारल्या हे की एक्सिडेंट आहे हे काही कल्पना नाही तर मी कार घेऊन आल आणि त्याला हॉस्पिटलला आणलंय पण डॉक्टरांनी म्हटलं की याची डेट झालेली आहे आम्ही न टाइम टाईम न वेस्ट करता त्यांना आणला तरी पण तो तिथेच नेलेला होता असं डॉक्टरचं म्हणणं होतं काल रात्री दहा वाजता मूल येथे ऋतिक शेंडे या युवकाची काही समाजकंटकांनी निर्गुण हत्या केलेली आहे याचा सर्वत्र मूल शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे तरी त्याच्या मृत्यू मृत्यू झाल्यानंतर त्याचा खून झाला आहे हे सिद्ध झाल्यानंतरही तिथे आरोपी आज पडून गेलेले आहेत मात्र पोलीस प्रशासनाने त्या आरोपींना पकडण्यात अजून कुठलीही गंभीरतेने बाब घेतलेली नसून त्याच्यामुळे संपूर्ण शहरामध्ये याचा रोष निर्माण झालेला आहे तरी माझ्या पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आरोपी त्या आरोपीला पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे यापूर्वीही मूल शहरामध्ये अशा अनेक पद्धतीचे खुने गुन्हे झालेले आहेत अजूनपर्यंत तसे गुन्ह्यांना रोख लावण्यासाठी पोलीस प्रशासनाने कुठलीही कारवाई न केल्यामुळे गुंडागर्दीचा प्रमाण या मूल शहरात वाढलेला आहे हा शांतप्रिय गाव असून या गावाला कलंक लावण्याचा इथे रोष निर्माण झालेला आहे तरी माजी पोलीस प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ आरोपीला पकडून त्यांना जेलात बंद करावे अशी आजच्या या प्रसंगी मी सांगतो